हॅलो मैत्रिणींनो, तर आज ना मी घरी एक अशी गोष्ट बनवली ज्याच्यावर माझा स्वतःचाच विश्वास बसत नाही आहे. म्हणजे मी ही गोष्ट घरी बनवली आहे, तेही इतक्या सोप्या पद्धतीनं. तर आज मी घरी ना धूपबत्ती बनवली आहे आणि तीही कशापासून बनवली ना हे जर तुम्ही ऐकलत ना तर तुमचासुद्धा विश्वास बसणार नाही की इतक्या छान पद्धतीने ही धूपबत्ती आपण घरी बनवू शकतो. आणि माझे एक्सप्रेशन पाहून तर तुम्हाला समजलंच असेल की सिरियसली जशी आपल्याला मार्केटमध्ये जशी धूपबत्ती भेटते ना अगदी तशी आणि अगदी तशा फ्रेग्रन्सची धूपबत्ती आपण घरी बनवू शकतो. तेही अशा गोष्टीपासून जी गोष्ट आपण लिटरली कचऱ्याच्या डब्यात टाकून देतो. खरंच तुम्ही जर ही धूपबत्ती एकदा घरी बनवून पाहिलात ना तर तुम्हाला सुद्धा तसंच वाटेल जसं आत्ता मला वाटतंय. यार, या अगोदर का माहीत नव्हती ही गोष्ट? तर असो, आता माहीत झालंय ना तर आता नक्की बनवून पहा. तर आता नुकतीच दिवाळी झाली आणि दिवाळीत सगळ्यांनीच आपापल्या घराला अशा प्रकारची तोरणं वगैरे लावलेली असतील फुलांची. तर आता आपण काय करतो, दिवाळी झाल्यानंतर ती फुलं सुकून गेल्यानंतर ती आपण कचऱ्याच्या डब्यात टाकतो. पण तसं न करता या फुलांचा वापर करून मस्त अशा सुगंधित धूपबत्ती आपण बनवणार आहोत. तर सगळ्यात पहिलं ते दारावरचं तोरण काढून घेतलं आणि त्याच्यात जी झेंडूची फुलं होती ना तर त्याच्या पाकळ्या एका प्लेटमध्ये अशा प्रकारे काढून घेतल्या. तर इथे कोणती पण फुलं आपल्याला चालतील, म्हणजे जर गुलाबाची फुलं असतील किंवा शेवंतीची फुलं असतील, नेहमी आपण देवाला जी वाहतो ती सुद्धा फुलं आपण साठवून ठेवून ती सुकवून ठेवून ती सुद्धा वापरू शकतो. झेंडूच्या सगळ्या पाकळ्या काढून झाल्यानंतर एका प्लेटमधून दुसऱ्या प्लेटमध्ये शिफ्ट केलं, कारण त्याच्या खाली जो कचरा होता ना तो काढून टाकायचा होता. आणि ते मोठ्या परातीत छान अशा पसरवून पाकळ्या घेतल्या मी. आता ह्या मला दोन दिवसांसाठी सुकवायच्या आहेत उन्हामध्ये. आणि बाहेर मी गॅलरीमध्ये घेऊन गेले, पण माझ्या गॅलरीमध्ये अजिबात ऊन येत नव्हतं, म्हणून मी थोडासा जुगाड केला आणि घरामध्ये थोडंसं डोकावणारं ऊन होतं, तर त्या उन्हामध्येच ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या दोन दिवस मी सुकवून घेतल्या. तर दोन दिवस छान अशा पाकळ्या उन्हामध्ये सुकवून झाल्यानंतर दोन दिवसानंतर या वड्या मी बनवण्यासाठी घेतलेल्या आहेत, धूप वड्या. तर फुलं तर छान अशी सुकलेलीच आहेत, पण त्याचसोबतच नारळाच्या वरची जी साल असते ज्याला आपण शेंडी म्हणतो तीसुद्धा इथे थोडीफार आपल्याला लागणार आहे. तर तीसुद्धा मी एक दिवस छान उन्हामध्ये सुकवून घेतलेली आहे. आता जेवढं काही सगळं सामान लागणार होतं ते मी एकाच जागेवर घेऊन बसले, कारण पुन्हा पुन्हा उठायला नको. आणि हो, तुमच्याकडे सुद्धा जर उन्हाचा प्रॉब्लेम असेल, म्हणजे ऊन येतच नसेल घरी, तर तुम्ही ह्या ज्या फुलाच्या पाकळ्या आहेत ना त्या थोड्याशा फॅनखाली सुकवून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला जर हवं असेल तर थोड्याशा तव्यावरती रोस्ट करून घेतलात तरीसुद्धा चालतील. तर इथं आपल्याला मिक्सरचं भांडं लागणार आहे, तर शक्यतो मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं जेणेकरून त्याच्यामध्ये सगळं सामान एकत्रच बसेल. तर इथं सगळ्या ज्या फुलाच्या पाकळ्या होत्या त्या मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्या. त्याच्यासोबतच जी नारळाची शेंडी होती ना तीसुद्धा टाकून घेतली थोडीशी. एक दहा बारा जो नॉर्मल आपला धूप असतो तो टाकून घेतला आणि थोडेसे खडे मसाले म्हणजेच चार पाच दालचिनी, चार पाच तमालपत्र आणि एक दहा बारा लवंग टाकून घेतल्या. त्याच्यासोबतच माझ्याकडे हे चंदनाचं लाकूड आहे जे की ओरिजिनल आहे आणि माझ्याकडे अवेलेबल होतं, तर त्याचीच सालं थोडीशी काढून मी घेत आहे. आणि याचा जो फ्रेग्रन्स आहे ना चंदनाचा, तो त्या धूपबत्तीमध्ये खूप छान येतो. जर तुमच्याकडे असं चंदनाचं लाकूड वगैरे नसेल तर तुम्ही जे मार्केटमध्ये चंदन पावडर मिळते ना तीसुद्धा घेऊ शकता. मला खूप आवडतो हा चंदनाचा सुगंध, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये चंदन टाकलेलं आहे, ते पण ओरिजिनल. आणि आता या सगळ्या गोष्टी छान अशा मिक्सरला फिरवून घ्यायच्या, एकदम बारीक पावडर करून घ्यायच्या. तर इथे ना थोडंसं याची पावडर करताना थोडासा प्रॉब्लेम येतोय, म्हणजेच याच्यामध्ये चंदनाचं लाकूड वगैरे आहे ना, तर सगळं ते जोरात असं वाजतंय, त्याच्यामुळे थोडीशी भीती पण वाटते. थोडासा वेळ लागतो याला बारीक होण्यासाठी, पण अगदी या झाकणाला जशी ही पावडर चिकटलेली आहे ना, अगदी तशा प्रकारे पावडर आपल्याला ही बनवून घ्यायची आहे. तर थोडासा वेळ देऊन मध्ये मध्ये याला छान असं हलवत राहायचं आणि याची छान अशी पावडर बनवून घ्यायची. तर इथे बघू शकाल तुम्ही, एकदम छान आणि बारीक अशी ही पावडर बनवून तयार झालेली आहे आणि कलरसुद्धा काही सुरेख आलाय बघा. तर आता ही पावडर जी आहे ना ती छान अशी चाळणीतून चाळून घ्यायची. तर इथे नॉर्मली जी आपण पीठ चाळण्यासाठी चाळण घेतो ना तीच चाळण मी इथे वापरलेली आहे. आणि ते मिक्सरच्या भांड्याला सुद्धा यातली पावडर थोडीशी चिकटलेली आहे, तर ती अशी कोरून काढून घ्यायची, कारण याच्यामध्ये आपण जी धूप वडी टाकलेली होती ना त्याच्यामुळे ही पावडर खाली तळाला चिकटून बसली, तर ती पूर्णपणे काढून घ्यायची. आता ही पावडर छान चाळून झाली ना की आता ह्याच्यामध्ये आपल्याला तेल किंवा थोडंसं तूप टाकून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं रोज वॉटरसुद्धा टाकायचं आहे आपल्याला. इथं जर तुमच्याकडे रोज वॉटर नसेल तर ठीक आहे, थोडंसं पाणीसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता इथे पुन्हा एकदा धुपाच्या चार पाच वड्या याच्यामध्ये हाताने अशा चुरून टाकायच्या आहेत आणि याच्यामध्ये धुपाची वडी टाकून झाल्यानंतर पुन्हा हे सगळं जे मिश्रण आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करून घेतलेलं जे मिश्रण आहे ना ते ताटाच्या एका बाजूला अशा पद्धतीने काढून करून ठेवायचं आणि दुसरी जी रिकामी बाजू आहे ताटाची ना त्याच्यावरती आपल्याला जो तुमच्याकडे कोणता परफ्यूम अवेलेबल असेल ना तो इथे स्प्रे करून घ्यायचा आणि त्यानंतर हे जे सगळं मिश्रण आहे ना ते त्याच्यामध्ये मिक्स करून छान असा पूर्ण मिश्रणाला त्या परफ्यूमचा सुगंध लागला गेला पाहिजेत. जेव्हा ही धूपबत्ती पेटेल ना तेव्हा त्या जो कोणता आपण परफ्यूम स्प्रे करणार आहोत ना त्याचा छान असा फ्रेग्रन्स आपल्याला येईल. तर छान असा इथे मी परफ्यूम मिक्स करून घेतलेला आहे आणि इथे ऑलमोस्ट आपलं जे मिश्रण आहे ना ते तयार आहे. आणि तरीसुद्धा जर हे मिश्रण तुम्हाला थोडंसं कोरडं वाटत असेल ना तर ह्याच्यामध्ये रोज वॉटर टाका किंवा थोडंसं तेल किंवा तूपसुद्धा टाकून छान असं मळून घ्या. आणि त्यानंतर जो कोणता शेप तुम्हाला ह्या धूपबत्तीसाठी द्यायचा आहे ना तो शेप देऊन घ्या, जसं की ट्रायंगल असेल किंवा स्टिक टाईप जो असतो ना तो सुद्धा तुम्ही कोणता तुम्हाला हवा असेल तो तुम्ही इथे आकार देऊ शकता. तर इथे एक चमच घेतलेला आहे आणि या चमच्यामध्ये ना एक वाटीचा शेप मी देत आहे. तर अशा पद्धतीची एक वाटी तयार करून तुम्ही याच्यामध्ये एखादी धुपाची वडी जर टाकलात ना पेटवून तर एक छान प्रकारची धूप वाटी तयार होते आणि दुसरा तुम्हाला सेपरेट असा धूप लावायची सुद्धा गरज नाही. एक छान असा फ्रेग्रन्स सुद्धा येतो आणि छान असं धूपसुद्धा आपला लावून होतो. पण मी इथे वाटीचा शेप न देता इथे छान असा ट्रायंगल शेप किंवा कोन शेप जो आपण म्हणतो ना त्या प्रकारचा इथे शेप मी देणार आहे, जो की एकदम सोपासुद्धा आहे आणि पटकनसुद्धा बनवून तयार होतो. आणि हा शेप देण्यासाठी कोणत्याही मोल्डची किंवा कोणत्याही साच्याची गरज लागत नाही. अगदी हाताने आपण एकदम परफेक्ट पद्धतीने हे छान असे ट्रायंगल शेप किंवा ज्याला आपण कोन शेप म्हणू शकतो ते आपण छान असे देऊन तयार करून घेऊ शकतो. तर इथे सगळे धूपबत्ती मी बनवून घेतलेले आहेत आणि आता ह्याच्यावरती सुद्धा मी थोडासा परफ्यूम स्प्रे केलेला आहे. आणि आता याला छान असं उन्हामध्ये सुकवण्यासाठी ठेवायचं आहे. तर एक साधारण एक ते दोन दिवस छान उन्हामध्ये व्यवस्थित असं सुकवून घ्यायचं, जेणेकरून हा जेव्हा धूप आपण लावू ना तेव्हा छान असा पूर्णपणे जळला गेला पाहिजे. त्यासाठी इथे मी बाहेर छान दोन दिवस उन्हामध्ये सुकवून घेतलेलं आहे. बाहेर म्हणण्यापेक्षा जसं मी फुलांचं जुगाड केलं होतं ना अगदी तसंच जुगाड ह्याचंसुद्धा केलेलं आहे. घरामध्ये थोडंसं ऊन डोकावतं तिथे मी याला छान असं सुकवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे छान असे धूपबत्ती आपले बनवून तयार होतात आणि याला स्टोअर करणंसुद्धा अगदी सोपं आहे. कोणती एखादी बरणी घ्या आणि त्याच्यामध्ये ॲज it is ठेवून द्या, याला काहीही होत नाही, अगदी आहे तसं तुम्ही वापरू शकता. आणि मार्केटमधून जो आपण धूपबत्ती आणतो ना तर ती लावल्यानंतर बघा एक वेगळाच असा धूर येतो आणि त्याचा आपल्याला थोडाफार त्राससुद्धा जाणवतो. कारण मार्केटमध्ये मिळणाऱ्या सगळ्याच गोष्टींमध्ये ऑफकोर्स थोडेफार केमिकल हे असतातच असतात आणि ह्या अशा गोष्टींमध्ये तर थोडे जास्तच असतात. त्यामुळे ते केमिकल वापरण्यापेक्षा तुम्ही या पद्धतीचा हा धूप जर तुमच्याकडे वेळ असेल तर घरच्या घरी बनवून नक्की वापरून बघा, तुम्हाला हा धूप नक्की आवडेल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.